नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, सन दोन
पंचवीस सव्वीस
प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत अतिशय महत्त्वपूर्ण पत्र निर्गमित झालेले आहे. तर पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे.
पंचवीस सव्वीस
त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करावयाची आहे. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करणार आहे. इथे आपल्याला सर्वात महत्त्वाचे आहे तर सरल प्रणाली आणि युडायस प्लस हे दोन्ही एकत्र करण्यात आलेले आहे आणि संच मान्यतेसाठी युडायस प्लसवरची जी काही विद्यार्थी संख्या आहे त्यानुसारच संच मान्यता होणार आहेत, हे आपल्याला या ठिकाणी लक्षात ठेवायचे आहे. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद झालेल्या पैकीची आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊनच संच मान्यता करण्यात येणार आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदवलेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. अतिशय महत्त्वाचं आहे की दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जी काही संख्या आहे आपल्या सरल आणि युडायस पोर्टलवरती ती संख्या या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यानंतरची जी काही संख्या आहे ती इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर आता आपण अतिशय महत्त्वपूर्ण पत्र आहे, काय आहे पत्र पाहूया.
तर या ठिकाणी आपण पत्र पाहू शकता. महाराष्ट्र शासन प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांचंही दिनांक एकोणवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी पत्र आहे. तर प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम बृहन्मुंबई. आणि या पत्राचा विषय आहे दोन हजार पंचवीस सव्वीस प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत. तर आता उपरोक्त विषयी अनुसरून आपणास कळविण्यात येते की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टल व युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलला भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवरच विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. तर या ठिकाणी अतिशय महत्त्वाचं म्हणजे युडायस प्लसवर जी विद्यार्थी संख्या आहे तीच संख्या ग्राह्य धरण्यात येणार आहे. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याचे दिनांक तीस पाच दोन हजार पंचवीस रोजीच्या बैठकीमध्ये सूचना दिलेल्या आहेत.
दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेरची पटावरील नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीस नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या, नव्याने झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. तर मित्रांनो, तीस सप्टेंबरपर्यंत आपल्याला विद्यार्थी संख्या ही आधार व्हॅलिडेट करून घ्यायची आहे. त्यानंतर आधार व्हॅलिड केलेली संख्या या ठिकाणी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षाची संच मान्यता करताना तीस सप्टेंबरच्या अखेरची पटावरील नोंद विचारात घेता विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी. शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस अखेर किंवा दिनांक तीस नऊ दोन हजार पंचवीसच्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही बाब आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी. तर शिक्षण संचालक प्राथमिक शिक्षण संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे शरद गोसावी आणि महेश पालकर शिक्षण संचालक माध्यमिक व उच्च माध्यमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांचे या ठिकाणी हे पत्र आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेची जी काही विद्यार्थी संख्या आहे ती आधार व्हॅलिड करून तीस सप्टेंबरपर्यंत करून घ्यावी, जेणेकरून संच मान्यता होत असताना आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. मित्रांनो, अशाच नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद.